मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
साखर, डाळ, तेल
आलंच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुडकं वर पाय.
कमिशन वाढ कमिशन वाढ
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज तहसील कार्यालयापर्यंत आपण हे आंदोलन पार पाडलं. यामध्ये नायब तहसीलदार साहेब, पुरवठा विभागाचे अधिकारी आणि मावळ तालुका संघटनेचे अध्यक्ष, सर्व समिती कमिटी यांनी यामध्ये शासनाकडे पोटतिडकीने मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये अनेक त्रुटी आहेत की जेणेकरून 2017-18ला जी मशीन आलेली आहे ती 2Gची आहे आणि आपला देश तर 5Gकडे चाललेला आहे. त्या मशीन एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास देतात की जेव्हा कार्डधारक रेशन दुकानावर येतो आणि ती मशीन चालत नाही, त्यावेळेस लांबच लांब लाईन लागते कार्डधारकांची आणि त्या कार्डधारकांना ती मशीन अचानक बंद पडते आणि निराश होऊन निघून जावं लागतं आणि त्यामुळे रेशन दुकानदारावरती ही सगळी गदा येते, त्याला वेगळे वेगळे वाकडे बोलले जाते आणि त्यामुळे तो रोज जो येतो ते दुकानदारावर येतो. त्यामुळे ही जी कालबाह्य पॉश मशीन आहे ती रद्द करण्यात यावी. रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने ही जी मागणी केलेली आहे ती कमिशनची, त्या कमिशन संदर्भामध्ये की जेणेकरून आज आमचे कार्ड जे आहेत ती काही दुकानदारांची 50 आहे, 60 आहे, 100 आहेत, 200 आहेत, परंतु आज मार्केटमध्ये पाहिलं तर ज्या दुकानामध्ये आम्ही धान्य वितरण करतो त्या गाळ्याला भाडंच 10,000 रुपये असतं, कुणाच्या 5,000 असतं, 7,000 असतं, 12,000 असतं. परंतु ज्या दुकानावरती जो आमचा दुकानदार रेशन वाटप करत असतो ना त्याला त्याचा रोजगार मिळतो, ना वाटप करणारा रोजगार मिळतो, ना त्या याचं गाळ्याचं लाईट बिल भरता येत. अशी परिस्थिती दुकानदाराची झालेली आहे. म्हणून शासनाने आम्हाला कमीत कमी 300 रुपये ही कमिशन द्यावे अशा प्रकारची संघटनेच्या वतीने मागणी केलेली आहे. याच्यामध्ये DBT योजना भविष्यामध्ये जी चालू केली जाणार आहे ती योजना अशी आहे की पूर्वी गॅसवरती अशीच DBT योजना चालू केली आणि त्या ग्राहकाला किंवा गॅसच्या तुम्हाला गॅसचं कमिशन मिळेल आणि तुमच्या खात्यावर जमा होईल, परंतु आज परिस्थिती अशी आहे की ती कोणाच्या खात्यावर ना जमा झालं ना कोणाला भेटलं. तशीच ह्या धान्याचे होणार आहे की जर रेशन योजना ही जर DBT केली तर त्या कार्डधारकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आणि म्हणून DBT योजना ही रद्द म्हणजे रद्दच करावी अशी प्रकारची एक मागणी आहे. आणि ह्या सर्व मागण्या असेल यामध्ये अनेक त्रुटी आहेत की जेणेकरून 2022मध्ये झालेल्या रेशन दुकानामधली कार्ड डिलीट, या डिलीट कार्डमुळे रेशन कार्डधारकाचा रोष हा दुकानदारावरती येतो. परंतु शासनाने यामध्ये कुठल्या प्रकारची काळजी न घेतल्यामुळे शासनाला विनंती आहे की ताबडतोब आयुष्यमान कार्डसाठी शासनाच्या आयुष्यमान कार्ड योजनेमध्ये भाग घेण्यासाठी आपण ही डिलीट झालेली कार्ड ताबडतोब चालू करावी. आणि म्हणून की ह्या ज्या मागण्या आहेत, आमच्या रेशन दुकानदार हा 50 वर्षापासून हे सर्व चालत असतो. कोविडच्या काळामध्ये रेशन दुकानदारांनी आपली जीवाची पर्वा न करता जनतेची सेवा केली, परंतु त्याला कुठल्या प्रकारचं करोना योद्धा असा पुरस्कार दिला गेला नाही. आमच्या बचत गटाच्या माता भगिनींनी सुद्धा पाठीमागं पुढं पाहिलं नाही, परंतु त्याही वेळेस त्यांनी धान्य वाटप केलं. रात्री 7-7, 8-8 वाजेपर्यंत धान्य वाटप करत असताना स्वतःच्या घरामध्ये दिवाळी साजरी केली नाही, परंतु कार्डधारकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी व्हावी अशा प्रकारची दुकानदारांची भावना आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेस शासनाकडचा आदेश येईल त्या त्या वेळेस रेशन दुकानदार हा शासनाच्या आणि लोकांची सेवा करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि यामुळेच रेशन दुकानदार आज वेठीस धरला गेला आहे की जे तुम्ही आदेश सोडताय तो आम्ही आदेश मान्य करतो, परंतु जे दुकानदारांच्या मनातील व्यथा आहे, ज्या दुकानदाराला आज ज्या व्यथा सहन कराव्या लागतात, 100-200 दुकानदार होते, 200 दुकानदारापैकी जवळजवळ 58 ते 68 दुकानदारांनी राजीनामे दिले. राजीनामे देण्याचं कारण हेच आहे, कारण रेशन व्यवस्था ही परवडत नाही. रेशन व्यवस्थेची सगळी जी व्यथा आहे, कुटुंबातला एक माणूस जर एखाद्या कंपनीमध्ये कामाला गेला तर 20 ते 25 हजार रुपये त्याला दिलं जातं, परंतु आम्हाला 5,000 रुपये कमिशन मिळावं, 7,000 रुपये कमिशन मिळावं, कुणाला 8,000 रुपये कमिशन मिळतं. आणि मग ते कुटुंब चालवायचं कसं? आमची मुलं बाळं ही शाळेत घातली गेलेली आहेत, लहान मुलं आहेत, काहींची आहेत तो वयस्कर, परंतु आमचे जे वयस्कर झालेले आज दुकानदार आहेत त्यांनी सुद्धा ती रेशन व्यवस्था व्यवस्थित ठेवलेली आहे. त्यांची मुलं बाळं आज बोलतात की हे दुकानाची व्यवस्था तुम्ही बंद करा, परंतु सेवाभावी हा जो उद्देश या पूर्वीपासून जो मानला गेलेला आहे तो कायम ठेवलेला आहे रेशन दुकानदारांनी. आणि म्हणून शासनाने आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आज 1 जानेवारीपासून आम्ही पॉश मशीन बंद करत आहोत आणि ही पॉश मशीन ही शेवटपर्यंत जोपर्यंत मागण्या आमच्या मान्य होत नाही तोपर्यंत ही मशीन बंद राहणार म्हणजे राहणारच, अशी आमची सर्वांची धारणा आहे. आणि म्हणून शासनाने लवकरात लवकर जर 16 तारखेच्या आज जर हा निर्णय घेतला नाही तर दिल्ली या ठिकाणी संसदेवरती घेराव आंदोलन हा अखिल स्वस्त धान्य दुकान महाराष्ट्र संघटनेच्या वतीने केला जाईल. आणि म्हणून शासनाने लवकरात लवकर ह्या मागण्या मान्य कराव्या अशा प्रकारची विनंती करतो.
दुकानदार संघटनेचा कमिशन वाढ झालीच पाहिजे. डिलीट झालेली कार्ड कालबाह्य पोल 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 मशीन
रद्द झालीच पाहिजे.
मावळ तालुक्यातील 170 दुकानदार आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. शासनाकडं, राज्य आणि केंद्र शासनाकडे दुकानदारांनी वेळोवेळी आपल्या मागण्या आणि अडचणी या निवेदना स्वरूपात मांडलेल्या आहेत, परंतु शासनाने त्यावरती कुठलाही ठोस असा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं नाईलाज असतो या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये शासनाने जर निर्णय घेतला नाही तर आजपासून बेमुदत काळासाठी पॉस मशीन बंद करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत शासन संपूर्ण निर्णय घेत नाही तोपर्यंत या पॉस मशीन चालू केल्या जाणार नाही आणि जर पॉस मशीन चालू झालं नाही तर सर्वसामान्य जनता ही पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीने शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही आमची सर्वांची मागणी आहे.
कमिशन वाढ झालीच पाहिजे. कमिशन वाढ झालीच पाहिजे. डीबीटी रद्द झालीच पाहिजे. डीबीटी रद्द झालीच पाहिजे.
मावळ तालुका स्वस्त धान्य संघटना आणि इथे जमलेले सर्व रेशन दुकानदार. पॉस मशीन ऑलरेडी मावळ तालुक्यातल्या बहुसंख्य दुकान जरी जेंट्सचे असले तरी महिलाच चालवतात आणि पूर्ण मावळ तालुक्यातील महिलांनी यांना दिवाळीसुद्धा साजरी करता आली नाही, कारण दिवाळीत एक अंगठा घ्यायला कमीत कमी 20 मिनिट 30 मिनिट असे लागायचे आणि एका तासात 4-5 गिऱ्हाईक व्हायची. तर महिला मावळ तालुक्यातल्या तर खूपच त्रासून गेल्या होत्या. दिवाळी ही कुणी साजरी केली नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून पॉस मशीन बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि जोपर्यंत ह्या पॉस मशीनवर तोडगा निघत नाही तोपर्यंत कोणीही मावळ तालुक्यातला रेशन दुकानदार रेशन चालू करणार नाही. त्याप्रमाणे DBT योजना ही कुणालाच मान्य नाही. कमिशनच्या बाबतीत म्हणलं तर ती लेडीज पूर्णपणे दिवसभर दुकानात असते आणि तुटपुंज कमिशन 5 ते 7 हजारच मिळालं जातं. तर हे आम्हाला अजिबात मान्य नाही. जोपर्यंत आमचं कमिशन वाढत नाही, मशीन दुरुस्त होत नाही आणि तालुक्यातली असंख्य कार्ड डिलीट झालेली असतात. प्रत्येक लेडीज दुकानदाराला शिव्या देतात आणि वाटेल त्या शब्दात गिरायके त्रास देतात की आमचं एकच कार्ड नाव कसं काय आलं आणि बाकीची नावं कुठे गेली. त्यामुळं महिला असंख्य त्रासलेल्या आहेत. आम्हाला ह्याचा न्याय मिळाल्याशिवाय आम्ही यातली एकही दुकानदार लेडीज चालू करणार नाही, असं आमचं मनोगत.
रेशन दुकानदार संघटनेचा.
रेशन दुकानदार संघटनेचा.
रेशन संघटनेचा. कमिशन वाढ पॉस मशीन बंद
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.